भुसावळ आगारातून गेली 50 वर्षांहून अधिक काळ सुरू असलेली लोणवाडी भुसावळ मुक्कामी बस सेवा पुन्हा सुरू करण्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. ही बस सेवा तात्काळ सुरू करण्यात यावी यासाठी भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्य भारत सरकार मान्यताप्राप्त संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री यांना जिल्हा मुख्य अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं आहे. भुसावळ आगारातून सायंकाळी 6:30 वाजता सुटणारी ही मुक्कामी बस चोरवड, कुऱ्हा, मोंढाळा, शिदी, मानमोडी, सुरवाडा, मुक्तळ, पळसखेडा, शेलवाड, येवती रेवती, जामटी मार्गे लोणवाडीपर्यंत नियमितपणे धावत होती. ही बस सेवा शासकीय कामकाज, वैद्यकीय उपचार, शालेय व महाविद्यालयीन शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तसेच महिला व नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची असल्यानं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. या बस सेवेमुळे परिसरातील नागरिकांना भुसावळ येथून रेल्वे मार्गे मुंबई, पुणे, नागपूर, खंडवा, इटारसी इथं प्रवास करणं सोयीचं होत होतं. मात्र सेवा बंद झाल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलभाऊ वनमारे, महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष शेख गुलाब अहमद मामू तसेच जिल्हा कार्यकारिणी व सर्व सदस्यांच्या वतीनं स्पष्ट इशारा देण्यात आलाय की येणाऱ्या एका महिन्यात भुसावळ लोणवाडी बस पुन्हा सुरू न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल, अशी माहिती जिल्हाध्यक्ष रामेश्वर लोहार यांनी दिली आहे.
नमस्कार, मी रामेश्वर लोहार, भ्रष्टाचार विरोधी आक्रोश संघटनेचा जळगाव जिल्हा अध्यक्ष. गेली 50 वर्ष झाली भुसावळ आगारातून सुटणारी लोणवळी गाडी काही वर्ष झाले बंद करून टाकली आहे. यामुळे अबला महिला, पुरुष, शिक्षण घेणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी यांची येवजाव करण्याची सकाळची पहिली गाडी बंदमुळे पूर्ण गैरसोय होत आहे व आतापर्यंत खूप निवेदनं देऊनसुद्धा यांनी ही गाडी चालू केलेली नाही. तरी आता महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री यांना जळगाव विभागीय मुख्य अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले आहे संघटनेच्या वतीने. जर येणाऱ्या एक महिन्याच्या आत ही लोणवळी भुसावळ पूर्ववत बस सेवा सुरू न झाल्यास मोठे आंदोलन करण्यात येईल. तरी GS 7 नाईटचे जे चॅनल आहे त्याचे मी पूर्ण आभार मानतो आणि संघटनेचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली व आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलभाऊ यानमारे साहेब व महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष शेख गुलाब मामू व सर्व जिल्हा कार्यकारिणी व सर्व पदाधिकारी आम्ही मिळून मोठे आंदोलन करू, तरी ही बससेवा पुन्हा सुरू करावी ही मागणी यातून करण्यात येत आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
बुलढाण्यात मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. नगरपालिका निवडणूक आणि 21 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणी दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी बुलढाणा पोलीस प्रशासन सज्ज झालं आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. दिनांक 19 डिसेंबर रोजी बुलढाणा शहरातील कारंजा चौक परिसरात पोलिसांनी मॉकड्रिल आणि रूट मार्च काढत कायदा व सुव्यवस्था राखण्याचा ठाम संदेश दिला आहे. या सरावामध्ये मॉब डिस्पर्सिबल तंत्र, दंगा काबू पथक तसेच रॅपिड ॲक्शन फोर्सच्या माध्यमातून संभाव्य परिस्थितीवर कसं नियंत्रण मिळवायचं याची प्रत्यक्ष रंगीत तालीम घेण्यात आली आहे. मतमोजणीच्या दिवशी कोणताही गोंधळ, अनुचित प्रकार किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास तात्काळ कारवाई कशी केली जाईल याचं प्रात्यक्षिक यावेळी दाखवण्यात आलं आहे. यासोबतच बुलढाणा शहरात रूट मार्च काढून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यात आली आहे.
वापस वापस वापस. बाकी कोई चला जाएंगे, चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
सर, आज पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने रूट मार्च आणि सराव करण्यात आला, काय उद्देश आहे?
आज बुलढाणा शहरामध्ये बुलढाणा उपविभागांतर्गत जे पोलीस स्टेशन्स आहेत त्या पोलीस स्टेशनच्या मधील संबंधित अधिकारी आणि अंमलदार यांची आज दंगा काबू योजना बुलढाणा शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. दंगा काबू योजनेच्या सोबतच मॉब डिस्पर्सल ड्रिल आणि रूट मार्च याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 21 डिसेंबर 2025ला नगरपालिका मतमोजणी आहे आणि त्या नगरपालिका मतमोजणीच्या अनुषंगाने बुलढाणा शहर आणि परिसरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी, लोकांमध्ये शांतता त्या ठिकाणी व्यवस्थित राहण्याचं काम करावं आणि कुणीही त्या ठिकाणी कायदा मोडणार नाही या अनुषंगाने एक मोहीम जी आहे ती याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेत आहोत. सर्व नागरिकांना याच्या माध्यमातून आवाहन आहे की नागरिकांनी आगामी मतमोजणीमध्ये पोलीस असेल, प्रशासन असेल यांना सहकार्य करावं. कुठेही काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी निदर्शनास आल्यास तत्काळ पोलीस स्टेशनला, त्याचबरोबर जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना ती माहिती कळवावी. कुणीही कायदा हातात घेणार नाही या दृष्टीने प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्याबरोबर कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही त्या दृष्टीनेच आजचं हे जे नियोजन आपण केलेलं आहे. या दंगा काबू योजनेमध्ये 7 अधिकारी आहेत, त्याचबरोबर 62 पोलीस अंमलदार, 122 होमगार्ड्स या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे याच्यामध्ये आपलं जे RCP पथक आहे, रॉयट कंट्रोल प्लाटून, ते रॉयट कंट्रोल प्लाटून याच्यामध्ये सहभागी झालेलं आहे आणि या बुलढाणा शहर आणि परिसरातील नागरिकांना या ठिकाणी निर्भयपणे त्यांचं जनजीवन जे आहे हे या ठिकाणी जगता येणं गरजेचं आहे. याच्यासाठी एक विश्वास देण्याचं काम या माध्यमातून आपण करत आहोत.
वसाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घडलेल्या एका गंभीर प्रकारामुळे आरोग्य विभागात मोठी खळबळ उडाली आहे. मुदतबाह्य औषधांची नियमबाह्य पद्धतीनं विल्हेवाट लावण्यात आल्याचा हा प्रकार आता उघडकीस आलाय.
आपली बातमी बघून मी प्राथमिक चौकशीसाठी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. संग्रामपूर तालुक्यातील वसाडी इथं दिनांक 17 डिसेंबर रोजी वसाडी PHC मध्ये औषधं जाळल्याची माहिती प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध होताच जिल्हा आरोग्य प्रशासनानं तातडीनं याची दखल घेत सखोल चौकशी सुरू केली आहे.
प्राथमिकदृष्ट्या त्या व्हिडिओ तर दिसते की मेडिसिन जाळलेली आहे. आता ते एकतर एक्सपायर व्हायला नको होती, एक्सपायरीच्या आधीच वापरून टाकायला पाहिजे किंवा दुसऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राला द्यायला पाहिजे. आणि बगर एक्सपायर झालेली पण मेडिसिन जाळल्याचं बातमीमध्ये आहे.
या प्रकरणाच्या प्राथमिक चौकशीसाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर मारोडे यांनी प्रत्यक्ष वसाडी प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देत पाहणी केली.
या दोन्ही गोष्टीची आपण सखोल चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चौकशी अंती त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर डेफिनेटली कारवाई केली जाईल.
चौकशीत जाळण्यात आलेली औषधं ही मुदतबाह्य असल्याचं स्पष्ट झालं असलं तरी विल्हेवाट शासनानं निश्चित केलेल्या अधिकृत व विहित प्रक्रियेनुसार न झाल्याचं समोर आलं आहे.
दुसरं सांगायचं म्हणजे हे आउटसोर्सिंगचा स्टाफ आहे, नवीन नवीन स्टाफ आहे, यांना तेवढं नॉलेज नाही आहे. त्यांच्या ज्ञानात सुद्धा आपण सुधारणा करून याच्यापुढे अशा घटना घडणार नाहीत याची काळजी नक्की घेऊ.
प्राथमिक माहितीनुसार काही कर्मचाऱ्यांनी कोणतीही पूर्वपरवानगी न घेता तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती न देता औषधं जाळल्याचा प्रकार घडला.
दोन्ही पण वैद्यकीय अधिकारी जे कंत्राटी आहेत आउटसोर्सिंग सिव्हिल सर्व्हंटचे, व्हीएच मेडिकल ऑफिसर नियमित असतात, परंतु काल भुसावळच्या वैद्यकीय अधिकारी तो इलिगली जर गैरहजर असेल तर साठा वगैरे करायला नियमित असतात, त्याच्या कंत्राटी धोरणाने सेवा आम्ही समाप्त
शासनाच्या नियमानुसार मुदतबाह्य औषधांची नोंद ठेवून अधिकृत संस्थेमार्फत आणि ठराविक प्रक्रियेनुसारच विल्हेवाट लावणं बंधनकारक असतं. मात्र त्या प्रकरणात त्या नियमांचं उल्लंघन झाल्याचं स्पष्ट झालं आहे. या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की या घटनेची सखोल चौकशी सुरू असून दोषी आढळणाऱ्यांवर नियमानुसार कडक कारवाई करण्यात येईल.
केली.
आरोग्य सेवेत कोणतीही हलगर्जी किंवा नियमबाह्य पद्धतीनं कृती खपवून घेतली जाणार नाही.
आपली बातमी बघून मी प्राथमिक चौकशीसाठी तालुका आरोग्य सूचना दिलेल्या आहेत.
दरम्यान भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी जिल्हा आरोग्य विभागाकडून सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांना औषध साठा व्यवस्थापन नोंदणी व विल्हेवाट प्रक्रियेबाबत कठोर आणि स्पष्ट सूचना देण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलं आहे.
प्राथमिकदृष्ट्या त्या व्हिडिओ तर दिसते की मेडिसिन जाळलेली आहे. आता ते एकतर एक्सपायर व्हायला नको होती, एक्सपायरीच्या आधीच वापरून टाकायला पाहिजे किंवा दुसऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राला द्यायला पाहिजे.
या घटनेमुळे ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून आता आरोग्य विभागाच्या पुढील कारवाईकडे नागरिकांचं लक्ष लागले आहे.
आणि बगर एक्सपायर झालेली पण मेडिसिन जाळल्याचं बातमीमध्ये आहे. या दोन्ही गोष्टीची आपण सखोल चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चौकशी अंती त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल.
सर, काल ते आदिवासी पट्ट्यातील जी वसाडी नावाची प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तिथे लाखोचं औषध साठा जाळण्याचा प्रकार झाला आहे. काय प्रतिक्रिया आहे तुमची यासंदर्भात? जे मुदत संपलेली आहे.
आपली बातमी बघून मी प्राथमिक चौकशीसाठी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. प्राथमिकदृष्ट्या त्या व्हिडिओत तर दिसते की मेडिसिन जाळलेली आहे. आता ते एकतर एक्सपायर व्हायला नको होती, एक्सपायरीच्या आधीच वापरून टाकायला पाहिजेत किंवा दुसऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राला द्यायला पाहिजे होती. आणि बगर एक्सपायर झालेली पण मेडिसिन जाळल्याचं बातमीमध्ये आहे. या दोन्ही गोष्टीची आपण सखोल चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चौकशी अंती त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर डेफिनेटली कारवाई केली जाईल. दुसरं सांगायचं म्हणजे हे आउटसोर्सिंगचा स्टाफ आहे, नवीन नवीन स्टाफ आहे, यांना तेवढं नॉलेज नाही आहे. त्यांच्या ज्ञानात सुद्धा आपण सुधारणा करून याच्या पुढे अशा घटना घडणार नाहीत याची काळजी नक्की घेऊ.
आदिवासी पट्ट्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहत नाहीत, गैरहजरच असतात. दोन शिपाई चालू.
दोन्ही पण वैद्यकीय अधिकारी हे कंत्राटी आहेत, आउटसोर्सिंग याच्या तदर्थमधले. एक मेडिकल ऑफिसर नियमित असते, परंतु काल दुसरा जो वैद्यकीय अधिकारी होता तो इलिगली जर गैरहजर असेल, तालुका हेल्थ ऑफिसरला वगैरे कुणाला न विचारता त्याच्या कंत्राटी स्वरूपाच्या सेवा आम्ही समाप्त करून टाकू.